मंगलमुखी किन्नर चॅरिटी ट्रस्ट आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळी गावातील 3 वर्षीय यज्ञा या चिमुकलीवर झालेल्या अत्याचार आणि निर्घृण हत्येप्रकरणी मुख्य आरोपी विजय खैरनार याला जलदगती न्यायालयातून फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी करत मंगळवारी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन मंगलमुखी किन्नर चॅरिटी ट्रस्ट आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी करत बालकांवरील गुन्ह्यांसाठी कठोरतम शिक्षा लागू करण्याची मागणी केली. या आंदोलनात तृतीयपंथी रंजिता नाईक, शंकर गायकवाड, शिवा बगले, नरसिंग बिल्ला, सदानंद कुरापाटी, पिंकी बंडगर यांच्यासह सोलापूर शहर माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे शहर अध्यक्ष श्रीकांत कोळी, श्रीशैल बेळमकर, शैलेश बेळमकर, राजेश एकबोटे, मारुती जाधव, महेश परदेशी, सागर मोरे, विनायक खारसुरे, विद्या प्रीती राठोड आदींची उपस्थिती होती.
मालेगाव येथील डोंगराळ या गावात झालेल्या भयाड भयाड म्हणण्यापेक्षा खतरनाक झालेल्या जे काही घटना आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आज या समाजात तृतीयपंथींना फक्त म्हणजे गुंडगिरी किंवा गुन्हेगारी अशी ओळखली जाते, परंतु आज त्या सगळ्या ज्या ह्याला नाव खोडून काढण्यासाठी आज अनेक तृतीयपंथी एकत्र येऊन त्या चिमुकल्या बाळाच्या न्यायासाठी आज एकत्र येऊन लढत आहेत. माझं सरकारला एकच सांगणं आहे, एक दिवसात नोटबंदी होऊ शकते, एक दिवसात सरकार बदलू शकतो, तर एक दिवसात फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून या मुलीच्या अत्याचार केलेल्या नराधमाला का फाशी होत नाही?
जे मालेगाव येथे ज्या डोंगराळी भागामध्ये ज्या चिमुकलीवर अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधात आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि त्या नराधमाला लवकरात लवकर सरकारने उज्ज्वल निकम साहेबांसारख्या वकिलांची नेमणूक करून लवकरात लवकर त्याला फाशी द्यावी आणि त्या चिमुकलीला न्याय मिळावा.